शिवकुमार माली काल मला फोन करून सांगितले की पप्पा मी अजितदादा पवार बरोबर बारामतीला जाणार आहे आणि तिकडनं मी नांदेडला जाईन त्यांना ड्रॉप केला की हे शेवटचे शब्द होते या आठवड्यामध्ये ही चौथी वेल होती अजितदादा बरोबर तिचे प्रवास प्रायव्हेट चार्टेड फ्लाईट मध्ये एअर होस्टेस तीन वर्ष ती इंडियन एअरलाइन्स एअरपोर्ट होती तिकडनं मग ही मध्ये झाली सकाळी गेली होती आणि असा होईल मग जेव्हा टीव्ही लावला तर फ्लाईट क्रॅश झाला करून असा समजला अजित दादाचा तर आमच्या हातपाय सुजायला लागले मग नंतर व्हीला ब्रेकिंग न्यूजमध्ये पिंकी माली दाखवला तेव्हा एकदम दा आम्ही कन्फर्मच झाले फोन आला नाही कालच बोललो होत की आज जाणार आहे आम्ही आम्हाला किती वर्ष एकोणतीस वय होता बारावी पास होती आणि इंग्लिश मिडियमनी लग्न झाला होतं त्यांचे मिस्टर लार्सन अँड टुर्बो कंपनीचे मॅनेजर आहे पुण्याला आणि ती आपल्या भावाला एकमेव मुलगा आहे माझा ते पायलट बनवणार म्हणून त्याची स्वप्न होता असं ती बघितली होती की पप्पा माय करे की करताय का तिकडे आता सचिन भाऊ अहिरचा फोन होता ते दौंडला आहे आणि ते मला फोन केले आमचे घरगुती संबंधित साहेबांची ते बोलले की की मी जातो आणि तिकडनं काय होईल ते सगळं मी बॉडी इकडे मुंबईला पाठवायचं हा इथं आणणार कंपनी आहे ते कलिनामध्ये ते लोक फोन उचलत नाही म्हणून ते माझी मुलगी संतापली की कमी कमी ॲटलीस्ट फोन तर उचलायला पाहिजे की आम्हाला बॉडी कुठून भेटेल असं झालेलं आहे आता फ्लाईटमध्ये चार्टेड फ्लाईट होता त्याच्या इनबॉक्स मध्ये काय तुटी होती काय कमी होती काय टेक्निकल फॉल्ट होता हे आता नंतरचा भाग आहे पण मुलगी तर गमावला ना आम्ही मी ते करून काय कर इन्क्वायरी करू समजा कोण दोषी असेल नसेल अगर दोषी असेल त्याला सदा भेटेल पण मुलगी तर मला भेटणार नाही हे टेक्निकल होऊ शकतो कारण का सकलचा वादल आणि डव पडत होता असा हे दाखवत होते काही प्रॉब्लेम होऊ शकतो मला दोन मुलगी माझी मोठी मुलगी कोकीला बेंडमध्ये नर्स आहे खूप चांगली होती नाईनटीन एटी नाईन मध्ये मी दिल्ली एअरपोर्टला मी फ्लाइट मध्ये काम करायचो इंदिरा गांधी हवाई अड्ड्यावर त्या मी ड्रायक्लीन करायचं काम करायचो तर त्यावेळी माझ्या हाताने एक मिस्टेक झालेलं होतं कारण की की प्राईम मिनिस्टरचे जे, जे विमान होतं विश्वनाथ प्रताप ते फ्लाईट मी करत होतो

इसके अंदर नो एक्सक्यूज हे सगळं मी माझ्या मुलीला बोलायचो ती जेव्हा माझ्या बरोबर बसायची ते बोल पप्पा सप्ना करेगी मग ती दोन काम आले तिच्या हातामध्ये बारावी पास झाल्यानंतर कि मॉडलिंग मध्ये जाऊ की एअर होस्टेस तर मी म्हणलो की कि नाही एअर सच कर बेटा माझं सप्न जे आहे ते पूर्ण कर मग ती त्या लाईन मध्ये खूप ओलार आणि शिकलेली मुलगी फोन फोनवर नाही रात्रीच बोलली की की मी जाऊंगी करके कल सुबह पण सकाळी फोन नाही आला पण अजित दादा बरोबर आहे आणि तिकडनं मी नांदेडला जाणार असा बोलली निघाली तेव्हा काय बोलली नाही काल निघताना एवढंच बोलले की कि की मग उनसे मला परवा अजितदादा बरोबर फोनवर बोलून पण दिल्या त्याने मी एक पदाधिकारी असल्यामुळे मी पक्षांतर तर केला तर दादाला डायरेक्ट ती बोलली की पैतीस साल से मेरे पप्पा आप चार बार मुंबई की कमेटी पे है आप पूरे महाराष्ट्र का दौरा कर रहे हो और कार्यकर्ता पे ध्यान नहीं है क्या तो दादा ने बोला कि कौन है आपके पापा तो वह तो दादा ने विचार लगा कि तुम्हारे पापा कौन है तो बोले कि मुंबई के सेक्रेटरी हैं और आपके पार्टी से है तो विजिटिंग कार्ड घेतला आ, महावीर जाधव म्हणून त्यांचे प्रिय म्हणून फोनवर बोलणं झाला की मुंबईला आल्यावरती देवगिरीला भेटून बोलूया अशी चर्चा आणि असा होईल असं त्यांचा व्हॉट्सअप मेसेज आहे आणि फोटो आहे अजितदादा बरोबरच परवाचा होता अजितदादा पवार आपल्याशी बोलणार आहे मी दाखवत